ओळखलास काय?
हा.
ओळखलास काय?
वाटर मला लक्षात ना त्याच्या आईला.
तू संतोष हडपतच ना?
होय.
जरा आठव, चेहरा बघ माझा, निरखून पारखून बघ, आठव जरा. नमस्कार मित्रांनो, हा माझा दोस्त आहे आणि आम्ही कितवीला होतो, काय होतो आणि कधी भेटलो होतो आणि आज किती वर्षांनी भेटतोय तर हे तुम्हाला सांगतो. हा माझा दोस्त आहे संतोष हडपत, बरोबर ना?
हम्म.
तर आम्ही ब्याण्णव त्र्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली इथं नऊ जून हायस्कूल होतं आणि ह्या शाळेत आम्ही होतो आणि आम्हाला बोरचाटे सर होते उंचाले,
हा, बोचाटे सर.
वाघमारे आपल्या वर्गातला, अं, पाटील,
हम्म. पाटील.
वरच्याला पाटील होता ना, पाटला ते इंगळे, इंगळे डॉक्टरचा पुतण्या काय कोणता होता, अमोल इंगळे.
पाटील पाटील पिंगळे. आमल्या. हम्म.
तर मित्रांनो आता बघा आम्ही किती वर्षांनी भेटलोय
हे ते झालं असेल की ते तेरा तेरा वर्ष.
तरी पण मित्र ते तेरा का एकोणीसशे त्र्याण्णव, दोन हजार तीन दहा, दोन हजार तेरा वीस, कमीत कमी मित्रांनो पंचवीस वर्षांनी आम्ही भेटलोय.
त्र्याण्णव आणि पंचवीस पंचवीस झाले.
मग हा काय मला ओळखला नाही, पण ह्याला बघितल्या बघितल्या मी ओळखलं की हा संतोष हडपत आहे शंभर टक्के. आणि आम्ही एका वर्गात होतो आणि तुमचं घर नानी नाक्याला आहे, बरोबर?
हां, बरोबर.
ह्यांच्या घरात आम्ही जात होतो मित्रांनो. तर अं, माणूस वय म्हणजे वेळ निघून थोडा विसरतोय, पण ज्यांना ज्यांना आठवतंय त्यांनी असे मित्र जर जुने भेटले तर नक्की एकमेकाची गाठ भेट घ्या आणि आपली जुनी मैत्री आपण अं, ताजी तवानी ठेवली पाहिजे.
Okay okay.
तारेसुद्धा आपल्या वर्गात होता, तारे होता आणि उंचाला, आणि आम्ही सगळेजण मागच्या बेंचवर बसत होतो, <laughs> बरोबर काय?
नितीन टारे. हम्म, नितीन टारे लंबू. हां.
वैभव होरे, वैभव होरे हुशार आपल्या वर्गातला हुशार होता का नाही?
वैभव अरे. वय हुशार. वैभव वैभव नाव म्हणायचं.
वैभवच होरे, विजय होरे, हा वैभव त्या भावाचं नाव, तर विजय होरे.
होरे ते विजय होरे.
तर मित्रांनो जर का एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये जे जे आता लोक आमचे मित्र व्हिडिओ जर बघत असले तर नक्की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो.
एक ये.
आणि आपण जर कधी परत कुठं जर परत भेटलो तर एकमेकांच्याशी दोस्ती आपण अं, दोस्ती म्हणजे ओळख ठेवूया आपण दोस्तीची, बरोबर संतोष?
हो, ठेवूया. बरोबर.
ओके.